नमस्कार मंडळी. सो टॅरिफ हा दिवसेंदिवस एक हॉट टॉपिक बनत चाललेला आहे आणि गेल्या आठवड्यात आणि त्याच्या आधीच्या आठवड्यात आलेल्या ज्या काही बातम्या आहेत त्याच्याने आता जरा जास्तच ह्याकडे लोक गांभीर्याने आणि म्हणून जगाचं पण लक्ष याच्याकडे आता एक म्हणतो ना वेधलं गेलं आहे. तर थोडंसं ह्या म्हणतो ना ह्या व्हिडिओच्या मार्फत समजून घेऊया की डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे प्रेसिडेंट हे एक एक करून काय बोलतायत, काय करतायत आणि त्याचे पडसाद काय उमटतायत आणि त्याचे आपल्या अर्थव्यवस्थेवर, आपल्या मार्केटवर काय परिणाम होऊ शकतील, थोडंसं आपण एक एक करून समजून घेऊया. काही असे डेटा पॉईंट्स आहेत ह्यामध्ये, स्क्रीन तर नाही आहे ऑफकोर्स, बट आपण एकदम सोप्या भाषेत समजून घेण्याचा प्रयत्न करूया, जेणेकरून म्हणून एकदम नवीन इन्व्हेस्टरला पण हे समजेल की हे नेमकं जगामध्ये काय घडतंय. सो पहिली गोष्ट ह्याची, मी यापूर्वी पण टॅरिफवर एक व्हिडिओ बनवलेला होता, ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे, जो म्हणजे जेव्हा हे सगळं विषय सुरू झाले तर एकदा तो पण बघून घ्या, त्यानंतर परत जर हा व्हिडिओ बघितला तर जरा अजून हा सोपा जाईल. मुळात अमेरिका एक कॅपिटलिस्ट कंट्री आणि म्हणतो ना एक कॅपिटलिस्ट कंट्रीचं एकमेव धोरण आहे की पैसा किंवा ग्रोथ हे एकच म्हणतो ना एक निच उद्दिष्ट, आणि ग्रोथसाठी पाहिजे इन्व्हेस्टमेंट, इन्व्हेस्टमेंटसाठी पाहिजे कॅपिटल, आणि कॅपिटल उभं करण्यासाठी नेहमी ते म्हणतो ना एक डेट हे उभे करत गेले, म्हणजे कर्ज उभं करत गेले. आज छत्तीस ट्रिलियनपर्यंत अमेरिकेची इकॉनॉमीचं एक म्हणतो ना कर्ज झालेलं आहे आणि हे कुठे ना कुठे त्यांना कमी करायचं आहे. इकॉनॉमिक्स जे त्यांचं एक म्हणतो ना गेल्या म्हणजे कोविडमध्ये बेलआउट केलं, दोन हजार आठमध्ये बेलआउट केलं, ही एक त्यांना सवय लागली की काही झालं की पैसा छापा अर्थव्यवस्थेमध्ये होता आणि शेवटी तो बॅलन्स शीटमध्ये त्यांच्या दिसतो. आणि जर करन्सीचं मी म्हणेन म्हणतो ना, आता जसं आपण पाहतो की इन्फ्लेशन वाढलं म्हणजेच महागाईचा दर वाढला, तर मग व्याजदर पण त्यांना वाढवावे लागले आणि जे दोन हजार बावीसपासून जे त्यांच्याकडे व्याजदर वाढले त्यामुळे त्या एवढ्या मोठ्या डेटवरचं इंटरेस्ट बर्डन हे त्या देशाचं वाढत चाललेलं आहे. आणि मग ते कसं कमी करायचं तर त्याचा एक मार्ग त्यांनी काढला आहे, तो आहे टॅरिफ, म्हणजेच कर एक प्रकारचा, जसं आपण टोल एका शहरातून दुसऱ्या शहरात, एका राज्यातून दुसरी सीमा ओलांडताना जो लागतो, that is kind of a एक म्हणतो ना आपण टॅरिफ किंवा टोलसारखं एक त्यांनी एक म्हणतो ना एक शस्त्र हे गेली नऊ महिने आता त्यांना होत आले जवळपास, त्या दरम्यान ते उगारतायत. आपण भारताबद्दल बोलणारच आहोत, पण नेमकं आता ह्याच्या एक ही थोडीशी त्याची झाली पार्श्वभूमी, कारण अमेरिका एक डेव्हलप नेशन आहे आणि ते त्यांच्या साईजपेक्षा जास्त कन्झ्युम करतायत आणि त्यांना सप्लाय कोण करताय तर मॅक्सिमम मॅन्युफॅक्चरिंग सप्लाय जो होतो हा चायनाकडून होतो आहे, टेक्स्टाईल बांगलादेशकडून होतो आहे, फुटवेअर्स व्हिएतनामकडून होते. भारताचं मिक्स आहे, बिंग अ डायव्हर्सिफाईड इकॉनॉमी आपण सगळंच आपण पण बऱ्या बहुतांशी गोष्टी तिथे पाठवतो. आणि ह्या सर्व देशांची म्हणतो ना छोटी अर्थव्यवस्था किंवा विकसनशील अर्थव्यवस्था, त्यामुळे करन्सी डिफ म्हणतो ना एक फरक राहतो, पर कॅपिटा जी डी पीचा एक फरक राहतो. त्यामुळे अमेरिकन कन्झ्युमर हा जास्त स्पेंड करू शकतो कारण त्याचं उत्पन्नच जास्त आहे. कुठेतरी एक असं चित्र उभं राहिलं की अमेरिका जास्त कन्झ्युम करता करता नकळत ह्या देशांना ग्रो करत गेली. साधं आपलं उदाहरण घेऊया ना, आपलं इंडियन फार्मा हा पण मोठ्या प्रमाणात अमेरिकेला एक्सपोर्ट करतो, ज्याची जेनेरिकमध्ये जे आपलं म्हणतो ना एक मक्तेदारी स्वरूपाची झालेली आहे, ज्याच्यामध्ये मार्जिन्स खूप हेवी आहेत. आणि हे मार्जिन्स हेवी आहे त्याचं रिझन काय आहे, कारण अमेरिकन जास्त स्पेंड करायला त्या गोष्टीसाठी तयार आहे. सो असं एक पॅटर्न जगभरामध्ये होतं. हे चुकीचं होतं बरोबर होतं हे नंतरची गोष्ट आहे. आता डोनाल्ड ट्रम्प काय विचार करतायत किंवा त्यांचीही धोरणं काय आहेत की जस्ट जर तुम्ही इथे सर्व सप्लाय करून जर तुमचा देश प्रगती करतो आहे तर त्याच्यावर आम्ही तुम्हाला कर लादणार, टॅरिफ आकारणार. आणि तो एक प्रकार गेली नऊ महिने आपण बघतोय, म्हणजे डोनाल्ड ट्रम्प येण्याच्या आधीपासूनच टॅरिफ या विषयाला सुरुवात झालेली. आणि हेच रिझन आहे की आपले भारतासारख्या विकसनशील देशांचे शेअर बाजार हे तेव्हापासूनच खाली येत आहे, कारण ह्या टॅरिफमुळे एक अनिश्चितता निर्माण झाली. अनिश्चितता फक्त टॅरिफमुळे निर्माण नाही झाली आहे, तर टॅरिफ एकदा जर त्यांनी अनाऊन्स करून सोडून दिला ना तर त्यानुसार व्यावसायिक म्हणा, देश म्हणा, पॉलिसी मेकर्स हे आपापली धोरणं एक चालू करू शकतात, ठरवू शकतात. डोनाल्ड ट्रम्प यांनी नऊ महिन्यामध्ये जर एकच शब्द त्यांच्याकडून जो आपल्याला कळला तो म्हणजे कुठेही निश्चितता नाही आहे. ते आज एक बोलतायत, उद्या एक बोलतायत आणि परवा एक अजून एक वेगळं बोलतायत आणि मागच्या दोन दिवसाचा काही त्याला रेफरन्सच नाही आहे किंवा मी असं बोललोच नाही, अशी पण एक जी काही सगळी विधानं आहेत ना, त्यामुळे एक अनिश्चिततेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बघा, जग मॅच्युअर झालेलं आहे. डोनाल्ड ट्रम्पनी काही टॅरिफ लावला ना तरीसुद्धा तो स्वीकारून जग पुढे जाऊ शकतं आणि हे पास्टमध्ये पण अनेकदा झालेलं आहे. आता इथे प्रॉब्लेम असा आहे की कुठलंच निश्चित धोरण नाही आहे. चला आता आपण भारताचं उदाहरण घेऊया. भारतावर सर्वप्रथम तर भारतीयांनी बराच काळ हे ताणला हा विषय, म्हणजेच आपले जे पॉलिसी मेकर्स किंवा आपले जे म्हणतो ना आपली एक जी टीम त्या ठिकाणी गेलेली हे निगोशिएशनबद्दलची, माझ्या मते सर्वात उशिरा डील जी झाली ही भारताची झाली आहे. सगळ्यात पहिली यू केची झाली. मी मागच्या व्हिडिओमध्ये पण म्हटलेलं की कदाचित नेक्स्ट डील भारताबरोबर होईल, पण तसं नाही झालं, कारण अगेन आपली बरीचशी इतर गोष्टी या दरम्यान आपलं भारत पाकिस्तान एक म्हणतो ना सिंदूर ऑपरेशन झालं आणि ह्या गोष्टी लांबल्या गेल्या. पण आताची जर एक सिच्युएशन बघितली सध्याच्या ह्याच्यामध्ये, स्पेशली ॲग्रिकल्चर आणि म्हणतो ना ॲक्वा ह्या ज्या सगळ्या सेगमेंट आहेत, इथे भारताने हे एवढं ताणलं की जिथे आपल्याला जी एम ओ नको होतं. सो ही एकासाठी ना म्हणतो ना, हे देशहितासाठी ते एका अर्थाने बरोबर पण आहे की आपल्या शेतीच्या प्रोटेक्शनसाठी ते योग्य पण आहे आणि हे ताम ताणलं गेलं. मे बी ट्रिगर काही जण म्हणतात पार्लमेंटमधला जो युद्धाचा मुद्दा आहे त्याच्यानंतर ट्रम्प ॲग्रेसिव्ह झाले आणि दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडून हे आलं की भारतावर direct twenty five percent tariff, म्हणजे जे कुठेतरी एक्सपेक्टेड होतं की दहा ते पंधरा टक्क्याच्या आसपास येईल, तो डायरेक्ट पंचवीस टक्क्यावर गेला. आणि त्याची कारणं आता अशी आली की ज्याचा कुठेही संबंध नव्हता ह्या विषयाचा, तो होता की रशियाकडून घेतलं गेलेलं ऑइल. सो मी थोडंसं साडेतीन वर्ष मागे जाऊन एक सिच्युएशन सांगेन की फेब्रुवारी दोन हजार बावीसला जेव्हा रशिया युक्रेन युद्ध चालू झालं आणि रशिया हा एक जो मोठा ऑइल प्रोड्युसर आहे, ऑलमोस्ट जगातला वन थर्ड ऑइल हा रशिया प्रोड्यूस करतोय. अख्ख्या युरोपची जी सगळी डेव्हलपमेंट आहे ही रशियामुळे झालेली आहे, कारण सप्लाय फार इझी आहे युरोपला रशियाचा. आणि फक्त ऑइल नाही तर रशिया ऑइलसोबतच म्हणजे रशियाच्या एकूण ऑइलपैकी ऑइल फक्त सहा टक्के जरी युरोपला जात असलं ना, म्हणजे ज्याचा उल्लेख आता ट्रम्प करतायत की भारत मोठ्या प्रमाणात रशियाकडून ऑइल घेतोय, सो ऑइल सहा टक्के जात आहे युरोपला. ज्याला आपण म्हणतो ना पाईप गॅस ज्याला म्हणतो, पाईपलाईन तर्फे जे गॅसेसचा जो सप्लाय आहे म्हणजे आणि over a period of time हेचं आउटपुट वाढलेलं पण आहे, तर त्याचा युरोपला होणारा सप्लाय हा जवळजवळ सदतीस टक्के आहे. आणि एल एन जी हा जो म्हणतो लिक्विफाईड नॅचरल गॅस, ह्याचा सप्लाय जो युरोपला बघितला तर तो जवळपास पन्नास टक्के आहे. म्हणजे ऑइल जरी युरोपला कमी जात असलं आणि भारताला जास्त येत असलं तरी बाकी दोन्ही गोष्टी भारत रशियाकडून घेतच नाही, ना पाईप गॅस घेत आहे ना एल एन जी घेत आहे, जे की युरोप जास्त घेत आहे. आणि आता ट्रम्प यांचा आरोप आहे की ॲक्च्युली बघायला गेलं तर टॅरिफ हा एक वेगळा मुद्दा आहे, पण तो आता लिंक केलाय रशिया आणि युक्रेनच्या वॉरबद्दल. कसा की भारत रशियाकडून ऑइल जास्त घेतोय, ज्यामुळे रशियाची इकॉनॉमी स्थिर राहू शकली, ज्यामुळे रशिया एक प्रकारे युक्रेन युद्ध चालू ठेवू शकलं, जे की ट्रम्प यांना मिटवायचं आहे आणि जे सोकॉल्ड एक म्हणतो ना शांततेचं नोबेल त्यांना क्लेम करायचं आहे. इनफॅक्ट भारत पाकिस्तान युद्धाच्या वेळी पण तेच झालं की त्यांनी कुठेतरी हे क्लेम करण्याचा प्रयत्न केला की हे मी थांबवलं, आणि भारतीयांनी म्हणतो ना पूर्णपणे हे विधान पल म्हणतो पार्लमेंटमध्ये पण हे परतावून दिलं की कोणीही विदेशी हस्तक्षेप नव्हता. सो आता प्रकार कसा आहे, कारण भारत आणि रशियाचे संबंध चांगले आहेत, कारण भारताला रशियन ऑइल मिळतं आहे आणि ते थोडंसं डिस्काउंटमध्ये रशिया आपल्याला देत आहे, त्यामुळे भारत भारताने क्लिअर स्टँड घेतला की जर युरोप हे करू शकतो, प्रत्येक देश आपल्या देशहितासाठी लोकांच्या स्वतःची इकॉनॉमी प्रोटेक्ट करण्यासाठी जर आपापली धोरणं आखू शकतं तर भारताने पण ते आखलं आणि ह्याच्यामध्ये काही गैर नाही. हा स्टँड भारताने घेतला. एक गोष्ट इथे नमूद करायला आवडेल मला की भारताने पूर्ण ह्या पिरियडमध्ये अमेरिकेला जशास तसं उत्तर दिलं आहे. म्हणजे हे मी ह्यासाठी म्हणतोय की जी डी पी वाईज आपण म्हणतो ना चौथे आहोत, साईज वाईज सव्वा चार ट्रिलियनचा आपला देश आहे आणि जो देश म्हणतो ना एक पंचवीस ट्रिलियन देशाला सहा पट मोठ्या असलेल्या अर्थव्यवस्थेला चॅलेंज करतो. ऑफकोर्स भारताचं हे स्पिरिट बघून कुठेतरी ब्राझीलने पण हा स्टँड घेतला. गेले काही आठवडे ब्राझीलचे प्रेसिडेंट जे लुला आहेत हे फार गाजत आहेत की त्यांनी पण अमेरिकेच्या विरोधात ही धोरणं घेतलेली आहेत. सो कुठेतरी एक नवीन टीम मार्क म्हणतो ना आपल्या ह्या इकॉनॉमीमध्ये निर्माण होते की अमेरिका, युके एका बाजूला आहेत आणि दुसऱ्या बाजूला Brazil, Russia, India, China. So ही जी ब्रिक्सची जी एक टीम आहे ही कुठेतरी स्ट्रॉंग होताना दिसते. ऑफकोर्स या टीममध्ये पण भारत, चायना वितुष्ट आहे, ते एका बाजूला राहील, पण इकॉनॉमिक फ्रंटवर कुठेतरी हा मोर्चा एक उभा राहताना दिसतोय. आता भारतावर अधिक गेल्या आठवड्यात पंचवीस टक्के टॅरिफ लावला, म्हणजे सात ऑगस्टपासून आपला पंचवीस टक्के टॅरिफ सुरू झाला आणि सत्तावीस ऑगस्टपासून आपला अधिक पंचवीस टक्के टॅरिफ निर्माण होतोय. हे सगळ्या टॅरिफच्या चर्चा सुरू होण्याआधी जे प्रोव्हिजनल टॅरिफ कार्ड जे ट्रम्प यांनी जाहीर केलेलं, याचा रिसर्च करून एक इंटरनॅशनल मॉनिटरी फंड जे I am F एक जी ग्लोबल विंग आहे जी ह्या सगळ्या इकॉनॉमिस्ट आणि ह्या सगळ्याचा रिसर्च करते, जी डी पी फोरकास्ट करते, त्यांनी एक फोरकास्ट वर्तवलेलं की जर ट्रम्प हे जे काय टॅरिफ अनाउन्समेंट करत आहेत याच्याने ओव्हरऑल ग्लोबल ग्रोथ प्रत्येक देशाची म्हणजे त्याचं जे कंट्रीब्युशन हे कितीने अफेक्ट होईल. सो त्याच्यामागे त्यांचं जे फोरकास्ट होतं की ट्रम्प यांनी जर भारतावर एक दहा ते पंधरा टक्के टॅरिफ लावला तर तो जो इम्पॅक्ट येईल इंडियन इकॉनॉमीवर हा साधारण जी डी पीवर पॉईंट थ्री पर्सेंटच्या आसपास येईल. मला आठवतं हा रिपोर्ट यायच्या आधीच आम्ही मागचा पण एक रिप आम्ही पण एक व्हिडिओ बनवलेला टॅरिफवर, त्यामध्ये पण आम्ही सांगितलेलं की भारताच्या टोटल जी डी पीवर हा इम्पॅक्ट पॉईंट टूच्या आसपास येतोय. I am एफच्या सर्वेनुसार हा पॉईंट थ्री आहे. आणि जर आता समजा extra twenty five percent tariff जर येतो भारतीय अर्थव्यवस्थेवर तर हा इम्पॅक्ट पॉईंट फोर ते पॉईंट फाय पर्सेंटपर्यंत जाऊ शकतो. म्हणजे जो देश आपला सध्या साडेसहा टक्क्याने ग्रो करतो आहे त्याच्यावरती हा इम्पॅक्ट पॉईंट फाय पर्सेंट म्हणजे आपली जी ग्रोथ आहे, जी डी पी आहे, ही पॉईंट फाय पर्सेंटने अफेक्ट होईल. आता नेमकं टॅरिफ पडल्याने जी डी पी कशी अफेक्ट होते हे आपण थोडंसं समजून घेऊया. भारत अमेरिकेला काय काय मेजर पाठवतो, तर ऑटो कंपोनंट हा भारताचा सगळ्यात मोठा हिस्सा आहे. ऑटो कंपोनंटच्या पुढेच आपण जर बघायला गेलो तर आपलं काही प्रमाणात ॲग्रिकल्चर आहे, बिल्डिंग मटेरियल्स आहे, टेक्स्टाईल आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण अमेरिकेला पाठवतो. आता याचा इम्पॅक्ट कसा आहे? सो सपोज एक एक एक्झाम्पल घेऊया. शंभर रुपयाची एक वस्तू आपण अमेरिकेला पाठवतो आणि टॅरिफ पंचवीस लागला म्हणजे त्या वस्तूची किंमत आता एकशे पंचवीस झाली. आता प्रश्न इथे असा आहे की ती वस्तू भारताने शंभरला पाठवली आहे, अमेरिकेने पंचवीसचा टॅरिफ लावला, म्हणजे थोडक्यात सी आता आपण ह्यामध्ये नको जाऊया की त्या शंभरमध्ये भारत किती कमवतो, पण ॲक्च्युअल प्रश्न असा आहे की अमेरिकन कन्झ्युमर जो ती वस्तू घेतोय तो किती पे करणार. सो जर भारताने ही वस्तू शंभरची पाठवली आणि त्याच्यावर जर टॅरिफ पंचवीस लागले अमेरिकन कन्झ्युमरने एकशे पंचवीस जर पे केले तर भारताला टॅरिफचा इम्पॅक्टच येत नाही. टेक्निकली जर आपण एक गणित जर ह्या ठिकाणी बघायला गेलो तर आता पंचवीसचा पन्नास झाला टॅरिफ, म्हणजे तीच शंभरची वस्तू आज भारत दीडशेला पाठवणार. पण प्रश्न इथे असा आहे ना की जर ती वस्तू अमेरिकेमध्ये दीडशे रुपयाला होते तर अमेरिकन कन्झ्युमरकडे चॉईस निर्माण होईल की ती वस्तू अजून कोण देश पाठवतोय. जसं आपण एक उदा उदाहरण घेऊया, बांगलादेश थोडंसं टेक्स्टाईल, थोडं म्हणजे मोठ्या प्रमाणात टेक्स्टाईल अमेरिकेला पाठवतोय आणि बांगलादेशचा टॅरिफ रेट आता कमी आहे. सो ऑब्व्हियसली बांगलादेशचं प्रोडक्ट, टेक्स्टाईलचं एखादं वस्तू म्हणा, ही अमेरिकेमध्ये इंडियन प्रोडक्टपेक्षा स्वस्त होणार आहे. म्हणजे आयदर भारतीय मालाला तिकडे मागणी नाही राहणार, कारण दुसऱ्या एखाद्या देशाचं प्रोडक्ट हे जास्त कॉम्पिटेटिव्ह होणार प्राईज वाईज. आणि जर मग आता भारत काय करू शकतो या केसमध्ये की जर मला कमी टॅरिफ असलेल्या देशाबरोबर प्राईस मॅच करायची असेल तर मला तो जो टॅरिफचा जो पन्नासचा जो हिट आहे ना हा आपल्या देशाला घ्यावा लागेल. म्हणजेच ती वस्तू आपल्याला अज्युम करूया शंभरलाच विकावी लागेल आणि पन्नासचा हिट, पन्नासचा तो टॅरिफचा तोटा हा स्वतःवर घ्यावा लागेल. म्हणजेच या कंपन्यांचं जे ज्या कंपन्या हे प्रोड्यूस करते त्यांचं मार्जिन्स कमी होऊ शकतं, त्यांची प्रॉफिटेबिलिटी जाऊ शकते, हा भाग होण्याची शक्यता आहे. सो म्हणून एक असं म्हटलं जातं ना की जर टॅरिफ खूप जास्त वाढवला तर अर पूर्ण अर्थव्यवस्थाच कोलॅप्स होऊ शकते अमेरिकेची. कारण I am एफने टॅरिफच्या ह्या चर्चा सुरू झाला तेव्हा हे सांगितलेलं की सगळ्यात कमी फरक जी डी पीमध्ये येईल तो यू केला येईल, जो पॉईंट टू पर्सेंटचा येईल, कारण तिथे सर्वात कमी टॅरिफ आहे. पण अमेरिकेला स्वतःला पॉईंट नाईन पर्सेंटचा जी डी पीवर ऑफ इम्पॅक्ट येऊ शकतो निगेटिव्ह साईडला. त्यामुळे हे खूप बघणं गरजेचं आहे की ह्या गोष्टी पुढे कशा रीतीने जात आहेत. भारताबाबत बघायला गेलं तर भारताच्या ई एम एस म्हणजे इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग आहे, बिल्डिंग मटेरियल ज्याचा उल्लेख केला, ऑटो, टेक्स्टाईल, शेतमाल आहे थोडाफार किंवा फिशरीज आहे, केमिकल्स आहे, ह्याला इम्पॅक्ट जो आहे ना हा जास्त दिसतोय. आता ह्या टॅरिफचा आय टीवरचा अजून इम्पॅक्ट व्हिजिबल नाही आहे, कारण I T हा एक मोठा सेक्टर आहे आणि जो यू एसवर फार डिपेंडेंट आहे. पण जो ओव्हरऑल यू एस ग्रोथच जर स्लो झाली तर इनडायरेक्टली ह्याचा परिणाम I T सेक्टरला येऊ शकतो. पण टॅरिफचा डायरेक्ट इम्पॅक्ट अजून तरी सर्व्हिसेस आणि आय टीला दिसून येत नाही आहे. आता ह्यावर भारताने काय करावं, आता हे सगळे प्रश्न निर्माण होतील की भारताने ऑइल इम्पोर्ट थांबावी का रशियाकडून. तर ह्याच्या आता ह्याचे परत दोन एक म्हणतो ना, कारण आपल्यावरचा पन्नास टक्के टॅरिफ उठवावा किंवा पन्नासवरून कमी व्हावा म्हणून भारताने रशियाबरोबर संबंध खराब करून घ्यावे का, म्हणजे त्यांचं ऑइल घेऊ नये का. सो आता अजून एक डेटा सांगतो, थोडासा एक मध्ये रिपोर्ट आलेला मॉर्गन स्टॅनलीचा की भारताने जर रशियाकडून ऑइल नाही घेतलं तर भारताला जे आज भारत आता बेसिकली ऑइल घेतोय किती, सो आप रशियाकडून भारत म्हणजे रशियाच्या टोटल एक्सपोर्टपैकी अडतीस टक्के भारताला येते. म्हणजे आज भारत रफली वन थर्ड हे ऑइल घेतोय अमेरिका रशियाकडून.
सो हे जर ऑइल भारताने नाही घेतलं तर हे भा हे ऑइल भारताला ओपेककडूनच घ्यावं लागेल, अमेरिकेकडूनच घ्यावं लागेल, ज्याची ट्रान्सपोर्ट कॉस्ट पण आपल्याला थोडीशी जास्त पडेल. सो डेटा हे सांगतोय की जर भारताने भारताने रशियाकडून ऑइल घेतल्यामुळे जगामध्ये ऑइलच्या किमती पण आटोक्यात आहेत. कारण दुसऱ्या बाजूला असं होईल की रशियन ऑइलला जर मागणी नाही राहिली आणि जर ऑइल भारतासारखा मोठा कन्झ्युमर हा जर ऑइल जागतिक बाजारातूनच घेत राहिला तर जागतिक बाजारात ऑइलच्या किमती वाढतील, ज्या दीडशे डॉलरच्याही पार जाऊ शकतील, ज्या आज पासष्ट डॉलरपर्यंत आहेत. सो हे पण एक इकॉनॉमिक समजून घेणं गरजेचं आहे. भारत रशियाकडून ऑइल घेऊन किती सेव्हिंग करतोय एकंदरीत अर्थव्यवस्थेची जर बघितली तर तो डेटा रफली सात बिलियन डॉलरच्या आसपास येतोय. मग आता आपल्याला रिव्हर्स कॅल्क्युलेशन हे करावं लागेल. ऑफकोर्स हे आपल्याला नाही, हे आपले पॉलिसी मेकर्स आणि सरकार आपलं करेल की किती इम्पोर्ट घ्या. पहिली गोष्ट इम्पोर्ट रशियन ऑइल तर करावीच लागणार, त्याला पर्याय नाही आहे. पण म्हणतो ना, इम्पोर्टच्या अगेन्स्ट आपण एक भाग हा आहे ना की किती प्रमाणात आपण ह्या पन्नास टक्के टॅरिफला सहन करू शकतो. लास्ट साडेतीन वर्ष जर बघितली तर रशियन ऑइल म्हणजे ओव्हरऑल क्रूड ऑइलच्या किमती सुरुवातीला हायर होत्या, हळूहळू त्या कमी झाल्या. आज जर आपण ऑइलच्या किमती बघितल्या तर जवळपास चार वर्षाच्या लोला आहोत आणि इथून आपली अजूनही बऱ्यापैकी सेव्हिंग होते. आणि भारत ॲज अ इकॉनॉमी जर आपण ह्या ठिकाणी बघितलं ना तर आपण एवढे वेल डायव्हर्सिफाईड आहोत की ह्या टॅरिफने आपल्याला मेजर इम्पॅक्ट येत नाही आहे. Point three point five percent impact हा मेजर मानला नाही जाणार आहे. कारण एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की इम्पॅक्ट अख्ख्या जगाला आहे आणि ह्या अख्ख्या जगाला इम्पॅक्ट आहे. तर आपण थोडंसं परत मागे जाऊया. ट्रम्प यांचा जो पहिला काळ होता दोन हजार सोळा ते दोन हजार वीस, यामध्ये पण जर आपण एकंदरीत बघितलं ना तर जसं आज टॅरिफ टॅरिफ शब्द गाजतोय, तुमच्यापैकी काही जण जुने मंडळी जर ह्या क्षेत्राला जर जवळून बघत असतील तर त्यावेळी ट्रेड वॉर नावाचा शब्द होता आणि ते त्यांनी खुलं आव्हान केलेलं चायनाला आणि चायनाने पण ते त्याच पद्धतीने परतावून लावलेलं. आता चार वर्षाचा गॅप नंतर जेव्हा परत ट्रम्प आलेले आहेत, कारण ते चायनाला डायरेक्ट म्हणतो ना एक ज्याला आपण म्हणूया की डायरेक्ट किंवा थेट आव्हान देऊ नाही शकत, म्हणून ते वेगवेगळ्या पद्धतीने करतायत. म्हणून मग ते रशिया युक्रेनचा संबंध लावतायत किंवा जस्ट एका चायनावर टॅरिफ नाही लावू शकत म्हणून सगळ्या देशांना लावतायत, असा जो एक प्रकार चाललाय. आणि त्यामागची पण त्यांची धोरणं बरोबर आहे, कारण जेव्हा चायनावर ट्रेड वॉर सुरू केलं अमेरिकेने, म्हणजे चायनावर टॅरिफ लावायला सुरुवात केली, चायनाने एकदम स्ट्रॅटेजिकली आपल्याकडचा जो व्यवसाय आहे ना हा तायवान, हाँगकाँग किंवा आपण म्हणूया मेजरली व्हिएतनाम, कंबोडिया अशा वेगवेगळ्या देशांमध्ये पसरवला आणि तेच काम करत राहिले जे पूर्वी करत होते. म्हणजे फक्त ती निर्यात चायनामधून होण्याऐवजी ह्या देशांमार्फत चायनाची होत राहिली. आणि म्हणून यावेळी ट्रम्प यांनी काय केलं की चायनाशी संबंधित जे सगळ्या जे चायनाने धोरणं आखलेली आहेत त्यावर पण म्हणजे त्या त्या देशांवर पण टॅरिफ लावले. एक भाग लक्षात घेऊया आपण ह्या पूर्ण म्हणतो ना जस्ट समरी करण्याआधी आणि मार्केटकडे जाण्याआधी एक गोष्ट समजून घेऊया थोडीशी की चायना आणि अमेरिका हे आधीपासून चाललेलं शीतयुद्ध आहे. म्हणजेच इनडायरेक्टली इकॉनॉमिक एनिमी तर चायना हा राहतोच अमेरिकेचा, पण भारत हा ह्यापूर्वी पण त्यांचा एक म्हणतो ना स्ट्रॅटेजिक पार्टनर होता आणि चायनाला शह देण्याच्या नादात भारताबरोबर एक शत्रुत्व निर्माण करणं हे अमेरिकेलाच परवडणारं नाही आहे. कारण एक्सेप्ट चायना एशियन कंट्रीजमध्ये अमेरिकेकडे कुठला स्ट्रॅटेजिक पार्टनरच नाही आहे जी जो भारत असू शकतो त्यांचा, कारण भारताची साईज अँड स्केल हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आज बांगलादेश, व्हिएतनाम, कंबोडिया, तैवान हे सगळे, तैवानचं सेमीकंडक्टर होतं, हे सगळे मिळून पण भारता एवढं आउटपुट नाही जनरेट करू शकत आहे अमेरिकेसाठी जे चायनाला सबस्टिट्यूट करू शकतील. त्यामुळे भारत हा एक त्यांच्यासाठी स्ट्रॅटेजिक पार्टनर राहणारच आहे. मग आता प्रश्न आला की ह्या टॅरिफला आपण कसं म्हणतो ना, कसं ह्या टॅरिफच्या पुढे निभावं लागणार, तर एक गोष्ट लक्षात घेऊया की ह्यापूर्वी पण इकॉनॉमिक अनेक अनसर्टनिटीज आलेल्या आहेत आणि त्या आपण पचवलेल्या आहेत. आपण म्हणजे मी म्हणेन जगाने पण पचवलेल्या आहेत. अमेरिका स्वतः कितीतरी वेगवेगळ्या संकटातून गेलेली आहे आणि स्टील ते इव्हॉल्व्ह झालेले आहेत. ह्या गोष्टी पण आपल्याला मी म्हणेन की इथे कुठेतरी आपल्याला सुधारताना दिसतील. ह्या सगळ्या दरम्यान भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल जर सांगायचं झालं तर आपले डोमेस्टिक फॅक्टर जर आपलं जी एस टी नंबर जर थोडासा जो कमी आला तो जो सोडला तर बाकी सगळे नंबर आपले इम्प्रूव्ह झालेले आहेत. बघा, डी एक्स वाय म्हणजेच डॉलर इंडेक्स ही ट्रम्प ज्यावेळी आले तिथून आज जवळजवळ अकरा टक्के खाली आहे. रुपी आपण म्हणतोय डिप्रिशिएट झालेला आहे, म्हणजे सत्याऐंशीच्या आसपास जो गेल्या आठवड्यात गेला, पण ओव्हरऑल जर बघितलं तर डी एक्स डॉलर इंडेक्सच खाली आहे. त्यामुळे भारताचा रुपयाचं अवमूल्यन हे इतर देशांच्या तुलनेत हे सर्वात कमी आहे. क्रूडच्या किमती आत्ताच उल्लेख केला पासष्ट डॉलरच्या आसपास आहे. आपले P M I number manufacturing सेगमेंटमध्ये आपला पी एम आय नंबर हा गेले कितीतरी महिने पंचावन्नच्या वर, आता पण अठ्ठावन्न एकोणसाठच्या आसपास आहे. सो इन्फ्लेशन आपलं कंट्रोलमध्ये. लास्ट वीकची मॉनिटरी पॉलिसी सोडली तर ओव्हरऑल आपल्याकडे लिक्विडिटी आपण सरप्लसमध्ये येतो आहोत आणि व्याजदर कमी आहे. सो ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या आपल्या अर्थव्यवस्थेच्या बाबतीत अतिशय चांगल्या आहेत. त्यामुळे थोडंसं कॉ कॉ आताचे जे क्वार्टरली रिझल्ट आले हे फार म्हणतो ना खूप जास्त चांगले नाही आले आहेत, पण इव्हेंच्युअली आपल्या पुढच्या दोन तीन क्वार्टर्समध्ये जर आपले जे क्वार्टरली रिझल्ट येतात, जसं हा सीझन आता संपला आहे, हे जे रिझल्ट्स येतात ह्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट जर आपल्याला दिसून येते तर हे एकंदरीत आपल्या स्टॉक मार्केटसाठी फायदेशीर ठरणार आहे. सध्या भारताचं व्हॅल्युएशन हायर आहे, कारण गेल्या पाच वर्षात कोविडमध्ये जर आपण पाहिलं तर ह्याच्यातून व्यवस्थित उभारी घेतलेला आणि एकदम स्टेबल अर्थव्यवस्था जर पाहिलं जगात आजही तर तो भारतच आहे. त्यामुळे आपले इक्विटी मार्केटचं व्हॅल्युएशन हायर आहे. म्हणून आपण बघतो की मोठ्या प्रमाणात प्रमोटर सेलिंग आहे, एफ आय सेलिंग आहे, कारण हायर व्हॅल्युएशनला प्रॉफिट बुकिंग चाललेलं आहे. तर हा एक जो प्रकार आहे ना, हा कुठेतरी स्थिरावणार किंवा मी म्हणेन थांबणार आणि ओव्हर अ पिरियड मी म्हणेन पुढचे जे काही एक तीन चार महिन्यामध्ये किंवा रादर मी म्हणेन दोन क्वार्टर्समध्येच आपल्याला काही चांगले फॅक्टर्स दिसून येतील.
काही ट्रिगर्स आहेत जे मे बी कदाचित आपल्यासाठी positive ठरू शकतील, ते म्हणजे eighth pay commission. So eighth pay कमिशनमध्ये मोठ्या प्रमाणात सरकारी म्हणतो ना, पहिलं तर केंद्र सरकार, मग राज्य सरकार आणि मग पी एस यू ह्या तिन्ही गटांचं उत्पन्न वाढण्याची शक्यता एक मोठी आहे जेव्हा एट पे कमिशन लागू होणं. असं बोलू नये पण कुठेतरी आपल्याकडे स्थानिक निवडणूक आहेत, काही राज्यांच्या निवडणूक आहेत, त्यामुळे थोडंसं एक कन्झम्पशनला बूस्ट मिळण्याची शक्यता आहे, कारण ज्याप्रमाणे अनाऊन्समेंट होत असतात. आणि तिसरंच एक सांगायचं झालं ना तर मे बी आपण ना आता थोडंसं, हा आपण आता ऑगस्टमध्ये आहोत, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर हा एक म्हणतो ना फेस्टिव्ह सीझन आहे, हा एक कन्झम्पशनला बूस्ट करणार आहे. सो पुढच्या एक ते दोन क्वार्टर्समध्येच आपल्याला चित्र क्लिअर होईल की आपला डोमेस्टिक नंबर किती इम्प्रूव्ह होत आहेत. बघा, अर्धा टक्का जी डी पी इम्पॅक्ट येतो आहे मॅक्सिमम हा टॅरिफमुळे, पण जर पुढचा जर कन्झम्पशनचा ट्रेंड जर आपला इम्प्रूव्ह झाला तर तो इझिली कम्पन्सेट करू शकेल. म्हणजे त्या ज्याला मी म्हणेन की त्याची भरपाई ही इथून डोमेस्टिक फ्रंटवर व्यवस्थित होऊ शकेल. आणि दुसरं एक म्हणतो ना, एक थोडंसं हलक्या म्हणतो एक थोडंसं विनोदात्मक सांगायचं झालं तर एक असंच एक म्हणतो ना, काही फॉरवर्ड्स पण असे फिरतायत की एकच सध्या positive ही गोष्ट आहे की ट्रम्प यांची फक्त साडेतीन वर्षच बाकी आहेत. सो एक गोष्ट लक्षात आपण थोडीशी अशी घेऊया की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण म्हणतो ना खूप साशंक होण्याची गरज नाही. थोडंसं मागे वळून बघूया. आपल्या आपण भारताने जर कोविडसारखा जो एक मोठा एक म्हणतो ना ज्याला आपण संकट म्हणत होतो किंवा ते नुसतं संकट नव्हतं तर आर्थिक बाबतीत पण एक मोठं हर्डल होतं, एक चॅलेंज होतं आपल्यासाठी, या ज्या गोष्टी आपण पचवलेल्या आहेत. रशिया युक्रेन युद्धाच्या वेळी जे सगळं जगाचं अर्थशास्त्र बिघडलं त्यामध्ये जर आपण इम्प्रूव्ह झालेलो आहोत आणि आताची सध्याची सिच्युएशन जी टॅरिफ आहे, मला असं वाटतं टॅरिफपेक्षा हे जे दोन फॅक्टर होते जे दोन हजार वीस आणि दोन हजार बावीस हे जास्त सिव्हिअर होते. आणि जर त्यावेळी जर आपण म्हणतो ना आपली अर्थव्यवस्था छोटी होती आणि पर्यायाने आपण तेवढे डेव्हलप झालो नव्हतो, त्या त्याचा जर आपण निभा लावू शकलो तर कदाचित दोन हजार पंचवीसचा आपण निभाव अतिशय चांगल्या रीतीने आपण करू शकू. त्यामुळे मला विचारलं तर मी सांगेन इक्विटी मार्केटचं हे फॉरवर्ड लुकिंग स्टेटमेंट नाही आहे, पण एकंदरीत व्हॅल्युएशन एवढे अट्रॅक्टिव्ह होत होऊन जातील ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आणि डोमेस्टिक फ्रंट जर रिकवर झालं तर मे बी कदाचित इथून पुढे आपण मार्केट हायर लेवललाच इथून एक वर्षानंतर पण बघू शकतो, मे बी कदाचित त्याच्या आधीसुद्धा. अगेन जर एक फॉरवर्ड लुकिंग स्टेटमेंट असेल तर मी सांगेन फायनान्शियल डिसिजन मात्र फायनान्शियल ॲडवायझरलाच विचारून घ्यावेत. ह्या व्हिडिओचा हेतू तुम्हाला कुठली फायनान्शियल ॲडवाईज नसतो. ऑफकोर्स मार्केटबद्दलची पॉझिटिव्हिटी निर्माण करणं हा मात्र आमचा नक्कीच हेतू असतो, पण शेवटी एक इन्व्हेस्टर आहे ना हा अनसर्टनिटीला घाबरतो. ऑप्टिमिझम जे असतं, आशावाद जो असतो ना, ह्याला ह्याला मात्र आपण सकारात्मकतेने बघू शकतो. आणि एक चांगला गुंतवणूकदार हा ऑप्टिमिझम आणि म्हणतो ना एक थोडंसं ज्याला एक पॉझिटिव्हिटीकडे बघूनच निर्माण होऊ शकतो, तीच आता कुठेतरी दाखवण्याची ह्या टॅरिफ दरम्यान गरज आहे. बघा, आपल्या हातात शेवटी गुंतवणूक करणे, टॅरिफ आणि ह्या गोष्टी हँडल करण्यासाठी आपले जे नेते आहेत किंवा आपले जे पॉलिसी मेकर आहेत त्यांना ते हँडल करू दे आणि I hope ते खूप चांगल्या रीतीने पार पाडतील. आपण आपली जबाबदारी पार पाडूया. धन्यवाद.